तर नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आमच्या परत एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सर्वांना. काजलची आत्ताच पूजा झालेली आहे. होय रे?
काय व? पूजा केली की आताच.
धूप नाही लावलं तू?
धूप नाही, अगरबत्ती लावले. धूप धूप लावला का सगळा धुकार होऊन जातो घरात.
काजल. काजलचा चाललाय स्वयंपाक आपला.
सर
स्वयंपाक म्हणजे नाश्ता सकाळचा.
मी कशी दिसू लागले आज.
तू काय कुंकू नाही, काय नाही, काहीच लावलं नाही काजल.
आंघोळ केली आणि तशीच मी पूजा केली ना व.
तसंच केलं.
हा, आंघोळ केली आणि पूजा करायला बसले. आता भूक लागली म्हटलं आवरूस तोपर्यंत दम नाही निघणार.
होय.
पहिलं खायला बनवायचं म्हटलं. लावा की समोरचा. एवढा मोठा फोकस आणलाय, अंधारच पडतो इथं खिडक्या बंद असल्या की.
मग म्हणलं काय झालं? मग
कशा आज सगळेजण? गुड मॉर्निंग. या सकाळी सकाळी नाश्ता करायला.
काजलला कधीच मेकअप वगैरे करायला नाही आवडत, नाहीतर एखादी सकाळ सकाळी मेकअप करतात.
आंघोळ केली आणि पूजा करून बसले मी, म्हणून असं झालंय.
साधं सिंपल खायला आवडत आहे काजलला.
मेकअप करणार पण मी एकदा मला जायचं ह्यावेळेस डोहाळ जेवणला करणार मी मेकअप पार्लरमध्ये.
काजलनं कधीच मेकअप पार्लरला गेली नाही ना.
नाही केलं.
काय म्हणतात त्याला,
केस बिस कापलेत पण असं मेकअपला कधीच नाही गेले मी. साडी पण मी घरीच घालायला शिकले. मला पहिले साडी पण घालता येत नव्हती नीट. मेकअप नाही, गरजच पडली नाही मला.
ॲब्रो वगैरे कधीच नाही केलं ना?
वाढले पण जास्त, बारीक आहेत.
<laughs> माझे केस लय वाढलेत आज आता.
तुमचा पार्लरचा खर्च वाचवते.
हं? नाही खरंच काजलने कधीच असा हे केलं नाही, हट्ट वगैरे केला नाही कधीच पार्लरला जायचं म्हणावं किंवा मला कॉस्मेटिक काय ते तुमचं मेकअपचं सामान असतं ना लय मोठं भरपूर, ते काय ते फाउंडेशन वगैरे ते मोठमोठाले बॉक्स असतात ते ते कधीच घेतले नाही.
ते मला ॲलर्जी होती. फाउंडेशन,
आयलायनर वगैरे काय असतात ना, काजळ वगैरे, काजळ आहे घरामध्ये तेवढा तेवढं आणते, काजळ वगैरे आणते ती, पावडर वगैरे.
काजळ आहे आणि ते पावडर, कॉम्पॅक्ट पावडर फक्त तेवढंच आहे.
बाकी भारी भारी सामान घेण्यासाठी कधीच हे केलं नाही, जिद नाही केली.
मला नाही कशात एवढा इंटरेस्ट मेकअपमध्ये.
जेव्हा नव्हतं तेव्हा पण नाही केली आणि आता आहे तेव्हा पण नाही,
<laughs>
है ना?
तोंड खराब होतं ते मेकअपने माझं. ते कॉम्पॅक्ट पावडर जर लावली ना, फोडी येतात तोंडाला.
सवय नाही ना,
त्यामुळे चेहरा क्लीन आहे माझा, मी काही करत नाही चेहऱ्याला.
आयब्रो सुद्धा नाही केलेलं आहेत ना आतापर्यंत ना?
नाही केले एकदा पण नाही.
अजून हे काय असते? हे पण कापतात का रे?
ते काय माहिती बाबा आपल्याला.
पापण्या, डोळ्याच्या पापण्या.
काय माहिती, शेप वगैरे देत असतील ते मोठे व्हायसाठी.
फक्त केसांना म्हणजे हेअर कट करण्यासाठी गेलेली.
हेअर कट वगैरे नॉर्मल. हेअर कट करायला गेलते.
कधी कधी तर मीच कापायचो तिचे केस घरी, घरीच कापा म्हणायचे. हां.
लहानपणी माझे केस आजी कापायची किंवा आत्या, घरच्या घरीच कापायचो आम्ही केस. पण तेव्हा केस मोठे होते. आता आता नाही का लय गळाले. इकडं बोरचं पाणी आहे ना आपल्या इथं, त्यामुळे केसांची वाट लागली. नाही तर पुण्यामध्ये केस कसले होते, पाणी चांगलं होतं तिथं.
मेकअपचंच नाही तर कपडे घ्या, कपडे म्हणावं, साड्यांसाठी पण जास्त जिद नाही केलेली.
साड्यांचा नाही मला ना, ड्रेसचा आहे मला.
हं?
ड्रेस आवडतात मला चांगले चांगले.
आवडतात पण त्यासाठी पण जास्त मागं नाही लागलेली कधी. घेणार, घ्यायचंच म्हणजे घ्यायचं असं नाही केलं ना नव्हतं तेव्हा.
होते होते तर
ॲडजस्ट केलं सगळ्या काही गोष्टी.
हो, तारीफ आजले तारीफ सकाळ सकाळ चालल्या माझी.
अशी अशी बायको भेटायला नशीब लागतंय म्हणा.
किती उपवास केले होते?
<laughs> उपवास नाही केले कधी.
<laughs>
त्यासाठी तर कधी उपवास नाही केला.
मी पण नाही केलं एकादशीचा उपवास. पण मी कायसाठी धरायची? खिचडीसाठी धरायची. <laughs> खिचडी खायला भेटायची. त्या दिवशी सगळ्यांनाच उपवास असायचे, मग आम्हाला पण असं उपवास करायलाच लागायचा. हो.
खतरनाक आहे काजल.
काय खतरनाक नाही, गरीब आहे मी.
गरीब आहे. जिथं मी चूप बसणार तिथं ती बोलणार अशा ठिकाणी.
हा मग विषय आहे का?
बाहेर सुद्धा जर मला कोण काय बोललं असेल आणि मी गप गप असेल तर त्यावेळेस हा बॉम्ब फुटणार.
<laughs> मला नाही आवडत तुम्हाला कोण बोललेलं.
<laughs> ठामपणे उभा राहणार तिथं, है ना रे?
मग राहायलाच पाहिजे.
खतरनाक.
समोरच्याला बोलायला जागा नाही द्यायची कधी. हा, चुकी असून तर ऐकून घ्यायला हरकत नाही. विनाकारणचं काय उगाच कोणाचं ऐकायचं? आपल्या घरचं खायचं आणि लोकांचं ऐकायचं, असं कधीच नाही करायचं. भलाई तो आपल्या नात्यातले असू नाही तर कुठला असू, मग कोणाचंच ऐकत नसतो आपण.
माझ्या घरच्यांना सुद्धा भांडलेली माझ्यासाठी बऱ्याच वेळा. की हां हां, तिच्या घरच्यांना पण मांडली, माझ्या घरच्यांना पण मांडलेली की माझ्यासोबत माझ्यासोबत असं का वागतात म्हणून.
तुमच्या काय, माझ्या घरच्यांना पण भांडले मी लग्नाच्या टायमिंगला. लग्नाच्या टायमिंगला भांडले मी हा. जाऊ द्या, आमच्या भांडणं बिंडणं काय होत नाही बाबा. मस्त राहतो आम्ही, है ना? भांडणं झाले तरी लगेच आमचं मिटून जाते 1-2 घंट्यामध्ये. काल रात्री कसा हात चेंबवला तुमचा मी. <laughs> लय चिडले होते पण रात्री हा.
आधीच
राग रागे बल्ब आणा म्हटले, एवढं मोठं फोकस घेऊन आले.
बाहेरून आलेलो होतो.
<laughs>
<laughs> बाहेरून आलेलो होतो.
थोडंसं चिडलेलो होतो.
चिडतात ते लगेच, राग लय लवकर येतो. तसं
म्हणलं बऱ्याच जण म्हणतील की काजल कधीच साधं साधंच राहते, अशी साधी राहते तर लोक म्हणतात तुला म्हणजे आजारी काय जास्त काय असं काय वाटतं?
राहते. नाही, आजारी नाही व, झोपेतून उठले, आंघोळ केली आणि पूजा करून घेतली आणि घरात गरमी इतकी होती ना सकाळ सकाळ.
तर मग तेच सांगतोय की काजलला कधीच मेकअप वगैरे करायची सवय नाही आहे आणि सवय पण नाही आणि ती कधी मला जिद पण नाही केलेली कशा गोष्टीसाठी आणि जे आहे त्यामध्ये सुखी राहिलेली माझ्यासोबत.
मेकअप नाही एवढं आवडत.
नव्हतं तेव्हा पण जिद नाही, आहे तेव्हा पण जिद नाही केलेली. हां, एखाद्या वेळेस जर काही लागत असेल तर मागून घेणार, पण जिद नाही करणार.
मला जिद करायची गरज पडली नाही, मला प्रत्येक गोष्ट टायमिंगवर भेटली, कशाला जिद करेल मग मी.
होय.
मग सुरुवातीला वाटायचं आपण जेव्हा सिंगल रूम मध्ये राहायचो ना, कसं होईल, होईल का नाही चांगलं, एक तर लव्ह मॅरेज केलंय, कामाची सोय नाही, काय नाही, कसं करणार?
नंतर मग थोडं वेळ निघत गेला ना, मग तिला पण आपलं म्हणजे कळत गेलं आम्हाला की नाही होईल कधीतरी आपण नीट करू.
पण भीती वाटायची कधी कधी त्या गोष्टीची, घर होईल का, कारण कसं आहे, सपोर्ट करणार कोण नाहीये, सासरचे पण नाही, माहेरचे पण नाही.
कधीतरी होईल. कोण नाही आहे.
माहेरचे काय बोलतात आपलं, किती करणार.
पण आपल्याला वाटत होतं ना कधीतरी आपण करू, होईल आपल्याकडनं होईल, होईल.
ते तर आशा होतीच की, प्रत्येकाच्या मनात आशा असते.
आणि झालंच, झालंच ना.
हो झालं, माझी जागा झाली ना बस, मग बांधणं कधी पण हो आता, त्याची काळजी नाही.
फक्त आता जागे खूप मोठी जागा घेतली आता. ती जागा मी तुम्हाला दाखवू कधीतरी गेलो तर.
जागाच मोठी झाली, दाखवली होती मागच्या वेळेस, पण तो व्हिडिओ डिलीट केला यांनी. पण टाकू एखाद्या वेळेस गेलो तर. आता आता सध्या तर काही चान्स नाहीये, बघू.
गेलो तर मग
काय नाही, बस आता चाललंय. भूक तर लय लागली आहे, दम निघा ना मला बनस तोपर्यंत. पण पोहे भिजवलेत बाबा, पोहे आवडतात मला. हे बघा, म्हटलं पोहे बनवावं, गरम गरम चहा बनवावा.
भूक लागली तिला आता, म्हणजे काही सूचना झाले त्यामुळं.
हेडवाणी राहिलं. मेकअप राहून द्यावं म्हटलं, नंतर करते, कारण जायचंय पटकन. गॅसचं पण बघायचं, गॅस आज जोरावर आलाय, बारीक झालाय एकदमच.
बरोबर.
काल तर लय बोर झालं होतं, कुठं जावं कुठं जायला बी जागा नाही आता. आई गेली आहे माझी, कुठे गेली होती?
शेगाव.
शेगावला गेली आहे दर्शनासाठी. त्यांचं चाललंय इकडे तिकडं फिरणं आहे तर.
दोघं जण गेलेत ते.
हा,
फिरून घेतात.
आताच अक्कलकोटला माझी आई पहिलं गेली मामांसोबत, परत एकटी जाऊन आली बायकांसोबत, त्यांनी ट्रिप काढली होती. दोन वेळा अक्कलकोट दर्शन करून आली.
आपण पण फिरू.
पण फिरलो आपण, आता काही नसतं तर आपण घरात दम काढला असता का? लांब आमच्या आतापर्यंत लांब लांब फिरून आलो असतो.
मला पण कटिंग करायला जायचं, बघू.
नका हो केस कापू तुम्ही, केस कापले ना कसं तरी वाटत.
केस वाढलेत माझे.
त्यांचे पहिले केस कसे होते माहिती का? एकदम सिम्पल असं असं होतं, इकडून असे केस आणि इथून इथपर्यंत लय भारी दिसायचे. <laughs> भारी दिसायचे.
दाढी दाढी मिशा नव्हत्या.
हा, तेवढंच नव्हतं. एकदा तर अचानक काय केलं, मी कामावर गेले होते आणि दाढी करून घेतली सगळी, दाढी काढल्या, मिशे काढले आणि मास्क लावून आले तोंडाला. मला म्हटले चल घरी तुला सरप्राईज देतो. म्हटलं काय सरप्राईज द्यायचंय? आणि सांगतच नव्हते. आणि मी पण एवढं काही मास्ककडे लक्ष दिलं नाही बरं. घरी गेले आणि मास्क काढलं तोंडाचं, म्हटलं कोण माणूस आहे? <laughs> एवढं विचित्र दिसत होते ना, लय भयानक दिसत होते माहितीये का, ओळखायला सुद्धा येत नव्हते. आणि किती लोक म्हणले होते दादा असं नव्हतं करायला पाहिजे, दाढी जाऊ द्या मिशी नव्हते काढायला पाहिजे. आणि ते गरमीमुळे आणि ते कंपनी जायचे ना, मग काढले असेल त्यांनी, है ना. आणि असे चांगले दिसतात.
जास्त वाढल्यावर बरोबर नाही वाटत, चांगलं नाही वाटत, नॉर्मल पाहिजे.
तुम्हाला छान दिसते, पण लोक काय काय करतात माहितीये का?
कशाला?
ट्रीटमेंट घेतात मग वाढत नाही बिचारे, काय किती पैसे खर्च करतात.
दाढीसाठी. चला जरा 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 बाजूला, मला त्रास होतो.
का
अरे ठसका ठसका उठतो त्याने.
झाली सुरुवात.
हा,
मला गोळी पण घ्यायची, माझ्या कालपासून गोळ्या व्हायला लागले.
तर आयुष्याचा गाडा आपला चालण्यासाठी आपल्याला दोघांची पण साथ गरजेची असते, नवरा बायकोची दोघांची सोबतच, तेव्हाच आपण पुढे येऊ शकतो, नाहीतर मग नाही.
ते पण आहे.
हां, दोघांना समजून घेतलं.
मग कोण सोबत असो नसो काही फरक पडत नाही.
हां, नसो काय फरक नाही पडत मग, फक्त दोघांनी एकमेकांना समजून घेणं.
पहिलं लय भीती वाटायची.
एकट्याच्या बसची बात नाही आहे, है ना.
तुम्ही जेव्हा कामावर जायचं बंद केलं का तेव्हा आजारी होते 1-2 महिने, तेव्हा लय घाबरले आम्ही.
हां, नाही पण काजलने पण काम भरपूर खूप काम केलं काजलने सुद्धा. मी 3 महिने घरी होतो, 3 महिने काजलने सांभाळलं, जिथं तिथं काम केलं.
हो हो हो. कामाचं मी कधी लाजलं नाही की असं असं तसं, बिंदास जायची मी.
3 महिने त्यावेळेमध्ये मी घरीच होतो, कारण मला म्हणजे बरं वाटतच नव्हतं त्या टायमिंगला.
मी नेमकं शहाणीने मी डीमार्टचं काम सोडलं होतं तेव्हा आणि घरी राहायला लागले होते.
आणि खरंच म्हणजे छोट्या मोठ्या गोष्टीतनं आम्ही खूप काय शिकलो आहे, इथपर्यंत आलो आहे, अजून पुढं जायचं आहे आणि जाणार, जात असेल तर जाणार.
हम्म. पण आहे की मग मी कधी गेले का पळून मला बोलता पण.
हं?
हा, एखाद्या वेळेस जास्तच वाद झाले की मग गेले म्हणून, पण स्वतःहून रिटर्न यायची, हे बोलवत पण नव्हते मला.
मग जायचे आईकडं.
<laughs> त्यांना माहिती होतं ना रीती पळती, करमलं नाही की.
हम्म, हम्म. तर
जास्त दिवस नव्हते राहत, 1-2 दिवसात पळून यायचे परत.
झालं सुरू.
झाला बाबा मला सुरू. आता काय काय करावं?
मला पण झालं.
2 दिवस चांगला राहिलो मी, 2 दिवस.
मग आता स्वयंपाक खायला पण झाला.
आता तो व्हिडिओ पण घेतोय मी.
मी पूजा कशी केली आज?
छान केली, दाखवली की मी व्हिडिओमध्ये.
अहो अहो, हेच नाही ना हो आज.
फुलं नाही ना, फुलं नाही काजलला फुलं वगैरे पाहिजे.
फुलं नाही ना. आपण थोड्या वेळाने आणूया. बाहेर गेलो ना गॅस घ्यायला, फुलं आणू आणि भाजीला काहीतरी आणू.
हम्म. हम्म.
भाजीला पण नाही काय आज. काल रात्री केली ती कढी.
हम्म.
कढी गेले ना माझं जेवण एकदम पोट भरून मस्त. मला आवडते है ना हो.
हम्म.
मसाल्याच्या भाज्या शक्यतो आता कमीच केल्यात मी बऱ्यापैकी, तुम्ही बघत असाल. मसाल्याचं भरपूर खातच नाहीये तसं म्हणायला, है ना. नाही तर कंटिन्यू असायचं.
तर आपण काल परवा जो व्हिडिओ सोडला त्याच्यावरती काही थोड्याफार कमेंट आलेले आहेत.
हम्म.
त्या व्हिडिओमध्ये आपण आता सांगणार आहे, कारण आता म्हणजे जास्त कमेंट आले का आपल्याला म्हणजे खूप लोड पडतो परत.
हा ना, लोड पडतो.
नॉर्मल मोठ्या मोठ्या कमेंट्स मी वाचणार आहे थोड्या कालच्या आणि परवाच्या.
वाचा.
बघू. पहिली कमेंट आपली अरुण इंगळे दादांचीच आहे. हा व्हिडिओ तुम्ही खूप छान बनवला, त्यामुळे खूप छान झाला आहे. तर धन्यवाद दादा.
धन्यवाद दादा.
आणि आता म्हणजे याच्या स्क्रीनवर लावणार नाही, कारण एडिटिंगला त्याला खूप वेळ लागतोय.
हम्म.
वाचून दाखवतोय फक्त मी. विद्या ही परकरताईंची कमेंट आहे. खूप खूप छान व्हिडिओ आहे दादा काजल, अशीच आनंदी राहा. दादा म्हणाला की मी मोठा फोकस आणला आहे, मला पण खूप हसायला आलं.
अहो खरं ना, एवढंच मी एक छोटा बल्ब आणा म्हटलं अंधार पडायला, त्यांनी एवढा मोठा लाईट घेऊन आले.
<laughs>
<laughs> ते चिडले ना असेच करतात ते मग.
असू दे. आणि दीपाली ताईंची कमेंट आहे, चार्जिंगचा बल्ब का नाही आणला दादा, युजफुल आहे खूप.
चार्जिंगचा एक आहे.
चार्जिंगचा आहे, दोन दोन बल्ब आहे घरामध्ये, त्यामुळं मी तो चार्जिंगचा नाही आणला. चार्जिंगचा तेवढा मोठा फोकस भेटला नसता मला, त्यामुळं मी घेऊन आलो मोठा.
<laughs>
<laughs> दादा साधे जेवण ठेवा, मांसाहारी नको, बाकी व्हिडिओ छान.
नाही, नॉन व्हेज टोटली बंद आहे.
नाही, मी नॉनव्हेज नाही, नॉनव्हेज ठेवणारच नाही आपण याच्यामध्ये. डोळे जेवणामध्ये नाही, काल डोळे जेवणात बोललो आपण मांसाहारी ठेवायचं का साधं ठेवायचं.
हा. नाही म्हणजे कसं आहे, मला वाटलं नाही का हॉटेलमध्ये ठेवतोय म्हटल्यावर कोणाला जर नॉनव्हेज घेतलं तर सांगता येत नाही.
नाही रे, एक व्हेजवाले असतात, काही व्हेजवाल्यांना नाही आवडत, त्याच्यामध्ये मिक्स केलेलं असतं सगळं त्यांचं, त्यामुळं नकोच म्हणलं मी, पहिले नकोच म्हणलो होतो.
ते पण आहे. बरोबर आहे.
तर तसंच आपण बघू काय तर होतंय. रवी पाटील दादांची कमेंट आहे, खूप छान ताई आणि दादा, तर धन्यवाद दादा.
धन्यवाद दादा.
पप्पू या नावाची ID आहे, त्यांचं नाव अरे काय राव आठवतच नाही त्यांचं. आम्हाला पण बोलवा दादा, मग आम्ही पण येऊ. तर <laughs> बघू, सांगू आम्ही.
नक्की डेट फिक्स झाली की सांगू आम्ही तुम्हाला पण.
<clears throat> तर श्वेता कदम ताईंची कमेंट आहे, दादा डोहाळे जेवण सासरी असतं, माहेरी नसतं करत, तरी तुम्हाला जमत तसं करा. तेच तर चाललंय ना मग, ते सासरी म्हणजे माहेरीच असते पण.
नाही म्हणजे कसं आहे, माहेरीच असते.
काय करणार आता, बघू आता जसं होईल तसं.
माझी लग्नात बी हाऊस नाही झाली काय, माझं मला करायचंय.
करायचं तर आहे, इच्छा इच्छा आहे तिची करायची. आता कोण नाही केलं तर मग आपल्याला करावंच लागणार.
जरी घरी केलं तरी मी मेकअप खूप छान करणार आहे ह्यावेळेस.
हां. हम्म, हम्म, हम्म. परत श्वेता कदमताईचीच कमेंट आहे, दादा सामान ठेवायला डबे घ्या, मस्त व्हिडिओ होता आजचा, पाहिला एकदम असा व्हिडिओ केला होता ना डीमार्टमधून शॉपिंग केल्यानंतर किंवा थांब, पहिल्यापासून वाचतो, मला जरा वाचायला येईना झाले. दादा सामान ठेवायला डबे घ्या, मस्त व्हिडिओ होता आजचा, पहिला एकदा असा व्हिडिओ केला होता ना डीमार्टमधून शॉपिंग केल्याचा, मी बघितला होता तो व्हिडिओ. हो, जुना व्हिडिओ होता.
हो, तो खूप जुना व्हिडिओ होता स्टार्टिंगचा.
आम्ही डीमार्टमधून सामान आणायचं तर आम्ही व्हिडिओ बनवायचो, टाकायचो.
हा,
तर आता झाले 2.5-3 वर्ष होत असेल.
तेव्हा तुम्ही बघत असाल आमचा किराणा कमी आणि बाकीचं सामान जास्त राहायचं.
स्टार्टिंग
<laughs> सुरुवात केली आम्ही तेव्हाच.
स्टार्टिंगलाच चालू केली ते आम्ही.
तर धन्यवाद ताई.
हो, खूप दिवसापासून बघतात व्हिडिओ. रमेश पाटील दादांची कमेंट आहे, मी व्हिडिओ 7 ते 8 दिवसापासून पाहत आहे, पण खूप छान व्हिडिओ बनवत आहे. तर धन्यवाद दादा.
धन्यवाद दादा.
आणि रमेश पाटील दादांचीच कमेंट आहे परत, खूप छान रील्स बनवत आहे दादा वहिनी. तर धन्यवाद दादा.
Thank you.
सिद्धेश्वर वाशिंबे दादांची कमेंट आहे, तुमचे व्हिडिओ खूप छान असतात दादा ताई. तर धन्यवाद दादा. <laughs>
खूप छान छान कमेंट्स असतात तुमच्या, कमेंट्स वाचल्या की खूप छान वाटते आम्हाला पण.
हो.
अजून त्या कमेंट्स नाही का त्या दिवशी आपण रिप्लाय दिला त्याच्यामध्ये पण आहेत, भरपूर आहेत.
तर वृषाली सावंत ताईंची कमेंट आहे, हाय दादा ताई, माझ्या मोबाईलचा रिचार्ज कालपासून संपला आहे, तर मला बघता आलं नाही व्हिडिओ, मी घरी आल्यावर कनेक्ट करून पाहिलं, छान वाटलं.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद ताई. आणि अक्षय बिजदार असं नाव आहे या दादांचं. खूप छान जोडी दादा वहिनी तुमचं, मी BSF फौजी, मी तुमचा ब्लॉग अमरनाथ यात्रा तून बघतोय ऑन ड्युटी.
हो.
तर धन्यवाद दादा,
धन्यवाद दादा.
तुम्ही एवढे आमचे व्हिडिओ बघतात, काळजी घ्या तुम्ही स्वतःची, कारण तिथे ड्युटीवरती म्हटल्यावर है ना.
हो.
अनिता साबळे ताईंची कमेंट आहे, खूप छान दादा, खूप छान व्हिडिओ आहे. तर धन्यवाद ताई. परत पप्पू या नावाने कमेंट आहे, खूप छान, तर धन्यवाद ताई. शुभांगी पाटील ताईंची कमेंट आहे, एकच नंबर जोडी.
Thank you.
धन्यवाद ताई. परत ते फ्रीजचा मी टाकलेला त्याच्यावरती पण कमेंट आले होते आम्हाला.
चहा ठेवते तोपर्यंत.
अरुण इंगळे दादांची कमेंट आहे, हा व्हिडिओसुद्धा छान वाटला, नेहमी आनंदी राहा, त्यामुळे घरात सकारात्मक वातावरण राहते. हो खरंच, ज्यावेळेस आनंदी असतो आपण त्यावेळेस पूर्ण एनर्जी पूर्ण आपलं हे होते.
आणि तुमच्या सगळ्यांच्या कमेंट्स बघून आम्ही अजून खुश होऊन जातो.
हां
<laughs> अजून दिवस चांगला जातो आमचा.
हां.
सगळ्या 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 कमेंट वाचतो आम्ही, है ना हो?
<laughs>
तर अजून दिवस छान जातो.
हिरा काळे ताईंची कमेंट आहे, हाय दादा, तुझे फॅमिलीमध्ये सर्वजण बोलतात ना? नाही बोलत.
नाही बोलत ते लोक, पहिले बोलायचे, आता आता बंद झाले ना, असो काही प्रॉब्लेम नाही.
<laughs> नाही बोलत. तर आपल्या कमेंटवर पण बऱ्याच कमेंट आलेले आहेत. नवीन कमेंट आहेत. थोरात तुषार दादांची कमेंट आहे, मला तर दादा तुमचा ड्रेस आणि वहिनी तुमची साडी खूप छान आहे. तर धन्यवाद दादा.
थोरात,
अक्षय भिजगार त्यांचीच कमेंट आहे, दादा वहिनी मी तुमचा ब्लॉग अमरनाथ यात्रातून बघतोय. मी BSF फौजी, फर्स्ट सबस्क्राईब लाईक. आता मी ऑन ड्युटीवर आहे अमरनाथ यात्रा. तर धन्यवाद दादा.
धन्यवाद दादा.
म्हणजे त्यांनी आत्ताच सबस्क्राईब केलं आहे आपल्याला आणि आत्ताच व्हिडिओ बघताय ते आपले.
असेच आमचे व्हिडिओ बघत राहा, लाईक करत राहा.
उज्ज्वला भालेकर ताईंची कमेंट आहे, मी तुमचे व्हिडिओ खूप आवडीने बघते, काळजी घ्या दीदी, तुझ्यासाठी.
Thank you ताई.
कोमल कासकरची कमेंट आहे या ताईंची, कलर नाही काही मम्मी पप्पावर जात आहे, आपल्या ह्याच्यावरती होतं ते.
हो, वाचलं.
बऱ्याच जणांचे आता नवीन नवीन कमेंट्स येत आहे, आता सगळेजण कनेक्ट होत आहे, है ना.
मिक्स व्हायला लागले. हां,
जुने नवे आपले सगळे एकत्र आहे, आहे की नाही. तर अशा कमेंट होत्या आपल्या. कोमल राणे ताईंची कमेंट आहे, सगळ्यात पहिले माझी कमेंट वाचल्याबद्दल धन्यवाद दादा, thank you. <laughs> तर धन्यवाद ताई.
welcome ताई. माझा हा डब्बा फुटला बघा थोडा.
आपण विचारलं होतं ना विश्वजित लोंढे कोणाचं आहे, म्हणजे कोणत्या ताई त्यांचं नाव, तर त्यांचं नाव आहे खूप छान दादा वहिनी व्हिडिओ, कोमल लोंढे नाव आहे.
हां हां हां,
मी आज पहाटे 5 वाजता तुमचा व्हिडिओ बघितला वहिनी, काळजी घ्या दादाची आणि तुमची ही देवाच्या कृपेने सर्व इच्छा स्वप्न पूर्ण होत हीच प्रार्थना गौतम बुद्धाच्या चरणी.
बापरे. तर धन्यवाद ताई, मागच्या व्हिडिओमध्ये म्हटलेलं नाव सांगा तुम्ही.
तर धन्यवाद ताई. आणि अरुण इंगळे दादांची कमेंट आहे आपल्या कमेंटच्या याच्यावरती, हा व्हिडिओ खूप छान वाटला कारण की असा उत्तरे देण्याचा व्हिडिओ हे नाविन्यपूर्ण आहे. आपण असा व्हिडिओ बनवण्याचे घेतलेला निर्णय खूप खूप छान आहे. तर धन्यवाद दादा.
धन्यवाद दादा.
ममता चौधरी ताईंची कमेंट आहे, खूप छान साडी, खूप छान दिसते काजल तुला साडी.
हो, साडी छान दिसतं पण गरम होतं आवलं, त्याच्यामध्ये मग साडी आत्ता आत्ता घालायचंच कमी केलं मी. नाही तर.
अजून एक कमेंट आहे चांगली, श्वेता कदम ताईंचीच कमेंट आहे, माझी कमेंट वाचली, thank you. माझ्या मुलीला खूप आवडली, ती बघत होती व्हिडिओ माझ्यासोबत, तिला माझा फोटो दिसला आणि नाव घेतलं तर तिला आवडलं. तुम्हाला बघितलं भेटायचं आहे ती बोलायला लागली, मला त्यांच्या घरी जायचं आहे. मी तिला विचारलं का जायचं आहे, तर ती बोलली मला त्यांना thanks बोलायचं आहे त्यांना.
<laughs>
माझी मुलगी आता 8 इयरची आहे.
हो का?
<laughs> तर नक्की भेटू म्हणा बाळा तुला.
<laughs>
कसं आहे, आहे ना.
हम्म.
तर धन्यवाद ताई, आमच्याकडनं पण thanks म्हणा बाळाला.
हो.
मला गॅसचं टेन्शन आलं होतं.
थोरात तुषार दादांची कमेंट आहे, तुमचे व्हिडिओ खूप छान असतात म्हणून, तर धन्यवाद दादा.
दादा.
स्वप्नील बागल दादांची कमेंट आहे, खूप छान व्हिडिओ असतात तुमचे, धन्यवाद दादा. म्हणजे आपले नवीन नवीन कनेक्ट व्हायला लागलेत आपल्याला परत बरेचसे, है ना?
हो.
तर अशा प्रकारे आपल्या कमेंट्स होतात. सर्वांनी मस्त रिस्पॉन्स दिला आहे आपल्याला, है ना? असेच व्हिडिओ बघत राहा आमचे, है ना? चला तर मग आता आम्ही नाश्ता वगैरे करतो. तुम्ही नाश्ता केला आहे का? आणि आता व्हिडिओ वगैरे सोडायला मला जरा थोडा टाईम लागतोय जरा.
हो.
उशिरा सोडतो, कधी नेटवर्क प्रॉब्लेम असतो, कधी असते, कधी व्हिडिओ उशिरा बनतो किंवा उशिरा टाकतो आम्ही, अपलोड करतो.
कधी कधी व्हिडिओच उशिरा बनतो.
तर बघत राहा असेच व्हिडिओ आणि छान छान कमेंट करा.
या नाश्ता हो, कमेंट्स करा छान छान. भारी वाटतं.
चला तर चला मग भेटूया परत एकदा नक्की नवीन व्हिडिओमध्ये, है ना?
का हो?
झाला की आता.
ठीक आहे. चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि छान छान कमेंट्स नक्कीच करा.
आपण आता व्हिडिओ एंड केला मी, पण काय झालं जरा राग आला माझा. काजल म्हणली मी एवढा नाश्ता बनवला, चहा बनवला, दाखवलं नाही त्यांना, चहा नाश्त्याला बोलवलं नाही.
अद्रक डोळ्यात. हो ना.
हां, चला तरी मग या नाश्ता वगैरे करायला, मी दाखवतो तुम्हाला काजलचा. परत राग नको यायला काजलला.
हो.
हा ना. काजल याच्यात का फसवलं रे ताट तू?
फसला. हो, वाकणी. हे दुधाचा चमचा आहे ना व?
हा?
दुधाचा चमचा आहे ना?
चहा.
या गरमागरम चहा प्यायला.
आता खुश.
आता खुश.
चला मग भेटूया परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये. नाश्ता बिष्टा करा.
बाय.